कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच तीन जानेवारीचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की अस्मिता सचिनला म्हणत असते की तू मला उत्तर दे, तू हे असं सगळं का केलंस, आणि त्याचा कॉलर धरून रडायला लागते. सगळे अस्मिताला आवरायला जातात. अस्मिताला सायली शांत करते आणि तिला पाण्याचा ग्लास देते. अस्मिता तो ग्लास घेते आणि फेकून देते आणि म्हणते की सायली, त्यापेक्षा मला विष आणून दे, म्हणजे हा हिच्या गर्लफ्रेंडसोबत उंगळायला मोकळा. सचिन म्हणतो, काय अगं बोलतेस हे सगळं, ती मुलगी कोणी नव्हती, ती माझी कलीग होती. हे ऐकून अर्जुन त्याचा कॉलर धरतो आणि एक थोबाडीत लावून देतो आणि म्हणतो, मला वाटलेलं की एकदा माणूस चूक करून शांत होईल आणि मी गप्प होतो कारण मला वाटलेलं की तू चांगल्या मनाने अस्मितासमोर कबुली देशील, पण नाही, तुला मी एक चान्स दिला होता आणि सांगितलं होतं की हे अफेअर तुझं आत्ताच्या आत्ता संपायला पाहिजे. अस्मिता म्हणते, म्हणजे तुला माहिती होतं हे सगळं? प्रताप म्हणतो, अर्जुन काय चाललंय हे? अर्जुन म्हणतो, मला काही दिवसांपूर्वी सचिन एका रेस्टॉरंटमध्ये दिसला होता एका मुलीला किस करताना. कल्पना म्हणते, अर्जुन हे तुला सगळं माहिती होतं तर का नाही सांगितलंस तू हे आम्हाला? तुला वाटलं नाही आम्हाला सांगूसं? काय चाललंय हे? नंतर आपल्याला दाखवतात की तन्वी त्या माणसाचा पहारा चुकून पटकन आतमध्ये घुसते आणि महिपतला जाऊन भेटते. त्याला साक्षीचा व्हिडिओ दाखवते आणि सांगते, इकडून मीच तुम्हाला वाचवू शकते, नागराज कोणत्याही क्षणी तुमचा जीव घेईल. इकडे अस्मिता म्हणते, अर्जुन तुम्हाला का नाही सांगितलंस एवढं महत्त्वाची गोष्ट? सायली म्हणते, यांनी सगळ्यांनाच फसवणूक केली आहे, एवढी मोठी चूक लपवून. अर्जुन म्हणतो, बघितलंस, तुझ्यामुळे मला हे सगळं ऐकायला लागतंय. मी तुला सांगितलं होतं ना आता बंद कर हे सगळं, आणि तू मला प्रॉमिस पण केलं होतंस की पुन्हा भेटणार नाहीस. सचिन म्हणतो, हो मी तुला प्रॉमिस केलं होतं, पण मी पुन्हा भेटलो का तर तिला सांगायला की आता आपण पुन्हा कधीच नाही भेटू शकत. अस्मिता म्हणते, हो मग हे सांगायला की पुन्हा भेटायचं नाही कधीच, त्यासाठी मिठी मारावी लागते, गालावर किस द्यावी लागते. प्रताप म्हणतो, आता तू ही हिच्या मुलीचा बाप आहेस म्हणून मी तुला सोडतोय, नाही तर मी तुला घरातून कधीच बाहेर हकललं असतं. सचिन म्हणतो, सॉरी मला माफ कर, मी पुन्हा अशी चूक नाही करणार. प्रताप म्हणतो, पण तरीसुद्धा ती चूक केलीसच ना तू पुन्हा. अर्जुन त्याचा कॉलर धरतो आणि म्हणतो, आता मी तुला शेवटची वॉर्निंग देतोय, पुन्हा जर ही चूक केलीस तर तुला जिवंत गाडून टाकेन मी. तेवढ्यात अर्जुन असा आवाज येतो. पूर्णा आजी आलेली असते. पूर्णा आजी घरात येते. प्रताप म्हणतो, पूर्णाई बरं झालं तू आलीस, आपल्या घरात जे व्हायला नको होतं तेच घडलंय आता. पूर्णा आजी म्हणते, तुम्हाला ही गोष्ट समजायला हवी होती की अस्मितासमोर हे सगळं व्हायला नको होतं, ह्या सगळ्याचा अस्मिताच्या बाळावर परिणाम होईल. सचिन म्हणतो, हो मी तेच म्हणत होतो. पूर्णाजी म्हणते, मी तुझ्याशी बोलतच नाही आहे.
तू सुभेदारांमधला नाही आहेस हे तू दाखवून दिलंस. आम्ही नेहमी तुला सुभेदारांचा जावई म्हणून मान दिला, पण तुझी ती लायकीच नाही आहे. अस्मिताला जो तू घाव दिलायस तो आयुष्यभर न भरणार आहे. सचिन म्हणतो, पूर्णाजी मी असं काय करू ज्याने तुम्हाला पटेल की मी पुन्हा अशी चूक करणार नाही. पूर्णाजी म्हणते, तू काहीही केलंस तरी आम्हाला नाही पटणार, कारण तू अस्मिताचा एक बाई म्हणून अपमान केलायस आणि तू कोणत्याही स्त्रीला मान देऊ शकतोस अशी तुझी कुवत नाही आहे. इकडे तन्वी महिपतला म्हणते की साक्षीला कोणतरी धमक्या देतोय. महिपत म्हणा म्हणतो की कोणाचा एवढा जीव वर आला की तिला धमकी देतोय. तन्वी म्हणते, हे तिला पण माहिती नाही, पण पोलीस साक्षीच्या दारापर्यंत येऊन पोचले होते. मी तुमच्या साक्षीला सुखरूप ठेवेन, पण तुम्ही मला सुखरूप ठेवायचं. मला काहीही इजा होता कामा नये. तुमच्याकडून जर धोका आहे हे कळलं तर मी तुमची सिक्रेट अख्ख्या जगाला ओरडून ओरडून सांगेन की साक्षी जिवंत आहे. इकडे अर्जुन सचिनला म्हणतो की तू काहीही करू नकोस, कारण तू पुन्हा तेच करणार आहेस. सचिन म्हणतो की मी काय करू जेणेकरून तुम्हाला पटेल की मी पुन्हा अशी चूक करणार नाही. पूर्णाजी म्हणते, हे आमचं दुर्दैव आहे की आत्ता तू असं वागलास अस्मिताच्या ह्या अवस्थेत, नाहीतर तुझ्याशी आम्ही संबंध तोडलाच असता. सचिन लगेच त्याच्या ढोपरांवर बसतो आणि अस्मिताची माफी मागतो. अस्मिता तिकडून निघून जाते आणि एक एक करत सगळे सुभेदार तिकडून निघून जातात. सचिन म्हणतो, आज फासे माझ्या विरोधात पडलेत, पण नशीब अजून ह्यांना कण कळलं नाही की मी किती बँकरप्ट झालो आणि माझ्या अकाउंटमध्ये एकही पैसा नाही आहे. तेवढ्यात तिकडे तन्वी येते. तिने घडलेला प्रकार बघते आणि म्हणते, हा सचिन तर फार पोचलेला निघाला, सुभेदारांची अब्रू अगदी लक्तरे गेलीत. तन्वी घरात एंट्री मारते तसा सचिन पुन्हा नाटक करायला चालू करतो. तन्वी काही न बोलता तिकडून निघून जाते. इकडे सचिन सगळ्यांसोबत जेवायला बसतो, पण सगळ्यांची तोंडं वाकडी होतात. लगेच तन्वी येते आणि सायलीला म्हणते, काय गं मला इकडे बसायला दिलं नव्हतंस तू, सुभेदारांच्या घरात तुला जागा नाही असं बोलली होतीस, पण इकडे सचिन तर मस्त येऊन बसलाय. अच्छा पूर्णाजी, इथे सुनांना आणि जावयांना वेगळे नियम असतात का? मला तर तुम्ही मला कधी बसायला दिलं नाही आणि मला सिद्ध करायचा चान्स पण नाही दिलात स्वतःला. मी तर फक्त एका गुंडाला घाबरून छोटीशी साक्ष दिली होती कोर्टात खोटी, त्याच्यामुळे तुम्ही मला एवढा बहिष्कार टाकलात. निदान मी बाहेर ख्यालीपणा तर केला नाही. हे ऐकून सचिन लगेच म्हणतो, तन्वी तू गप्प बस. सचिन तन्वी म्हणते, ए सचिन तू तर गप्पच राहा, तू काय बोलूच नको. नंतर तन्वी म्हणते, ओ सॉरी सॉरी सचिन भाऊजी, इकडे सुनांना मान नसतो ना तसं पण जावयांचा मोठा मान आहे. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की सायली अर्जुनला म्हणते, मला ही अपेक्षा नव्हती तुमच्याकडून की तुम्ही असे वागाल. अर्जुन म्हणतो, मी अस्मिताताईला जपून हे सगळं केलं आहे, तिच्या बाळासाठी केले आणि मी काही चूक केली असं मला वाटत नाही.
अर्जुन म्हणतो मला आता ह्या गोष्टीवर टाईम वेस्ट करायचा नाही आहे. सायली मग फुगून बसते. दुसऱ्या दिवशी दाखवतात की कल्पना आणि सायली म्हणत असते की आपण खीर करूया. तेवढ्यात अर्जुन येतो आणि म्हणतो हो हो मला आवडेल ना. सायली अर्जुनला अवॉइड करते आणि म्हणते ठीक आहे मी अस्मिता ताईंना विचारून येते आणि तिकडून निघून जाते. पूर्णाजी अर्जुनला म्हणते अर्जुन तुझा हेतू चांगला होता पण तुझी पद्धत बरोबर नव्हती, ती चुकली तिकडे. मित्रांनो तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.